महिन्याचा पाऊस तर ट्रेलर होता, मूळ मान्सून या तारखेपासून येणार. तर सतत वादळी वारे, ढगाळ वातावरण आणि मधूनच येणाऱ्या सरी यामुळे मराठवाड्यात पेरणीचा गोंधळ सुरू आहे. मात्र हवामान तज्ज्ञ डॉक्टर औंधकर यांनी स्पष्ट सांगितले की खरा मान्सून तर 14 जूनपासून सक्रिय होणार असून तत्पूर्वी पेरणी करणे टाळावे. अनेकांनी मे महिन्यातच पेरणीची तयारी सुरू केली आहे. मात्र हवामान तज्ज्ञांनी स्पष्ट सांगितले आहे की पाऊस खरा मान्सून नव्हता. हवामान तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास औंधकर आणि कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर कैलास डकोरे यांनी सांगितले की 14 जूननंतर खरा मान्सून महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. सध्या वाहणारे जोरदार वारे मान्सूनशी संबंधित नसून ते वेस्टर्न डिस्टर्बन्स या पश्चिमेकडून येणाऱ्या हवामान बदलामुळे होत आहेत. हे वारे ढगाळ निर्मितीमुळे अडथळा आणतात आणि त्यामुळे प्रत्यक्ष मान्सून लांबतो, अशी माहिती औंधकरांनी दिली आहे. तर शेतकऱ्यांना किमान 100 ते 150 मिमी पाऊस आणि त्यानंतर 5 ते 6 दिवस सतत हलका पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये. जमिनीतील ओलावा खूपच महत्त्वाचा आहे. तो तयार झाल्याशिवाय पेरणी केल्यास बियाण्याचे नुकसान होऊ शकते. तर खरीप हंगामातील पेरणीसाठी योग्य कालावधी 15 ते 30 जून दरम्यानचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामान खात्याचे अंदाज लक्षात घेऊनच निर्णय घ्यावेत, अशी सूचना हवामान खात्याने दिलेली आहे. तर 14 जूनपासून आता खरा मान्सून आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. मे महिन्यामध्ये फक्त पावसाचा ट्रेलर होता, असे हवामान तज्ज्ञांचे वक्तव्य आहे.